काही कमी पडून देणार नाही तुला. काय जावा बापू.
का बा चालले अण्णांच्या लय हातपाय दुखत होता अण्णांचं.
हा दमला असत्याल ना.
हो हो,
हो, पहिल्यापासून कष्टाचा अंग.
कष्ट करून हा म्हणून नातूकडून चोळून घेता काय आता?
हा
उठता का 2 मिनटं?
बोला, बसा. काय म्हणता?
गाणं पुढे
का बा
महत्वाच्या विषयावर चर्चा करायची.
मला सांगा की भाव, तत्परच असतो महत्वाचा विषय असला की. सांगा सांगा लवकर सांगा भाऊ.
गुडघ्या एवढाली पोरं गावातली कामाला लागायला लागली, सुसंस्कृत वागायला लागली, प्रगती करायला लागली.
वा
आणि भाऊ आपली काय कमी प्रगती झाली
असं असताना मला फार आनंद होतो.
वा वा,
होणार की भाऊ, शेवट किती गेलं ती आपल्या गावातली इथं.
लोकांची पोरं प्रगती करताना आपण जळाची काय कारण नाही.
अगदी बरोबर आहे,
कुणाचं पण चांगलं असावं, पण त्याच्या पाठीमाग आपलं बी चांगलं असावं ना.
अगदी.
असावं का नाही चांगलं आपलं?
हो, का लेकराला मारताय?
आपलंच बघा, तुमचं आणि माझंच होईल.
अहो भाऊ, अहो पण ही काय
काय केलंय काय त्या लेकरांनी?
ह्या लेकरांनी काहीच केलं नाही म्हणून हे
अहो अहो मी काय म्हणतोय, अहो अण्णांचं पाय दाबलं, तुमचं बी पाय दाबतो की.
हो
अण्णांचं पाय दाबलं मग ही काय हाणायची पद्धत असते होय? अहो मला हाणायच्या आधी सांगितलं असतं, तुमचा अख्खं बॉडी मालिश केला असतं. उठलं की हाणायचं, उठलं की हाणायचं.
बघ कांगारावळा कर नको.
का करावं
अण्णाचं पाय दाब, नाही तर अण्णांना अक्षरशः
भाऊ? भाऊ नका छेडू मला, भाऊ नका छेडू भाऊ, बाज.
गणा गप कांगारावळा कर नको. तो उज्जैन, उज्जैन अरे गरीबाचं पोरग, काहीच नाही त्याच्याकडे. परदेशात गेलं सो करतो तो आवर, गावातून मिरवणूक चालली आणि तो इथं आयदी माणसाचं पाय चोळायला बसलाय.
अहो ही वडीलधारी माणसं ती आयती नाहीत.
वडीलधाऱ्यांचा मान राखावा, त्यांची सेवा केली पाहिजे.
बरोबर.
पण जी नुसतंच आज घरागत पडू नये त्याची काय सेवा करतोय?
काय तुम्ही तरी दार लावला आयुष्यभरात? काय केलं तुम्ही? आमची एवढी कर्तुक आहे का तुमची?
काय करतो काय तुमची सासूबाई दाना दाना बोलते त्या.
करून आराम चाललाय आमचा.
हा काय करतो काय तुमची?
अहो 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 अण्णा भाव ग बसा. अहो भाव तुमच्याकडे 5 एकर आहे, अण्णांकडे 15 एकर आहे.
काय जाळायची लोकांच्या जमिनीवर कशाला आपला डोळा पाहिजे? हाच 5 एकर पिकवायची, दुसऱ्याच्या जमिनीकडे नजर ठेवायची नाही.
तुम्ही काय पिकवली तर होती पोरग पिकवणारी.
हे बघा अण्णा, माझ्या पिकाचा नाद करायचा नाही. कृषी विद्यापीठ माझ्या शेतात संशोधन करायला येतं, तुम्हाला माहित आहे का? आत्ताच त्या कृषी विद्यापीठाची, राहुरी विद्यापीठाची लोक भेटून गेली मला.
काँग्रेस बघायला वगैरे.
हो भेटून
अण्णा, काँग्रेसावर सुद्धा मी संशोधन करतोय, सांगू नका मला.
भाव भाव तुम्हाला एक सांगतो, तुम्ही गावात काहीतरी बघून येता आणि इथे येऊन मांडता, हे बरोबर नाही. मी आज विचार करा, मी अमेरिकेला नाही, दिल्लीला नाही, कुठंच नाही. कुणामुळं? तुमच्यामुळं. तुम्ही का बरं मला नेलं नाही बरोबर जाताना? सांगा की मला का नेलं नाही? तुम्ही व्याख्यानाला जाता, उद्घाटनाला जाता, मोठ्या मोठ्या मंत्र्यांच्या बैठकीला बसता, कधी नेलं का मला संघ? हा
त्या पोरांना अभ्यासाला वेळ मिळाला. आईबाप रानात राबत्यात म्हणून ती पोरं अभ्यास करतात.
हा मग
बोंबलं झिंडत नाही त्यांचे आईबाप. बघावता हा इकडं दावरा आणि तिकडं दावरा.
बस, तत्वज्ञान द्यायची मला गरज नाही. गाना आमिर परदेशात चालाय, उद्या परदेशात चालाय, स्वकर्तृत्वावर चालल्यात. त्यांच्या काय आईबाप परदेशातच जात बसल्यात का? मी परदेशात जातो, मी व्याख्यानाला जातो, जाळायची काय कारण नाही. कष्ट केलंय, स्वकर्तृत्व आहे.
भाऊ मग आता इथनं पुढं काय करा माहिती का? जे काय तुम्हाला कष्ट करायचं ना ते रानात करा. मी तुम्हाला परदेशात जाऊन दाखवतो, मी तुम्हाला पारितोषिक आणून दाखवतो.
एक मिनिट, एक मिनिट,
हो का मारत आहे लेकराला?
भाऊ तुम्ही मला एवढं मार
आधी परदेशात जा आणि मग बोल. दुसरी गोष्ट, इकडून एक घे, रानात काम कर. माघारी बोलतोय म्हणून
किती मारायचं गाना?
हात खाली घे.
जावय म्हणून ग बसतोय मी. दुसरं कोणी मारलं असतं ना बुक्की डोकं फोडलं असतं त्याचं.
ए बुकी डोकं कुणाला धमकी देत आहे?
अहो तुम्हाला ग बसावं लागतंय मला जावाय म्हणून. या लेकरावर हात टाकला असता दुसरं कोणी तर.
काय तेर मारल्यात काय माहिती. हे तर इनडायरेक्ट धमकी द्यायची नाही रामभाऊच्याच घरी.
दुसऱ्यासाठी चाललंय माझं.
हना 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 भाऊ, तुम्हाला काय हाणायचंय ते हाना, पण भाऊ तुम्ही मला एवढं हाणताय ध्यानात ठेवा, तुम्हाला नरकात सुद्धा जागा मिळणार नाही. बघा माझा आई बाप वरनं बघत असतील तुमचा अन्याय.
एक मिनिट, एक मिनिट गाणं.
का
काय नाही भाऊ, नको भाऊ, नको भाऊ,
आई वडिलांचं नाव सांग. तुझ्या आई वडिलांचं तू नाव काढलं, माझं हृदय भरून आलं.
नको भाऊ, नका भाऊ, नको, तुमच्या पाया पडतो भाऊ, आई शपथ परत नाही सांगणार भाऊ.
एक मिनिट, मी नाही नाही, थांब थांब गाणं थांब.
आज जा तुम्ही. अहो भाऊ नको भाऊ, अहो भाऊ.
गेलं लेकरू तुमच्या कारण.
ना तुला नीट संस्कार शिकवा.
तुमच्यापेक्षा चांगलेच संस्कार लावलेत.
आपलेच वळण, वळणाचं पाणी वळणाला जाणार.
तुम्ही दाबलं कधी हातपाय माझं?
तुम्ही पडा आज घरासारखं झोपायचं, झोपा, खायला भारन धरणीला कार.
होय पाटील, हा तुम्ही कशाला साईडला आणलंय मला?
तुमचं लय असते राव, एक जरा महत्वाचं काम होतं.
आपण रामभाऊ हे काय म्हणताल, कशाला नेलंय पाटलांनी बाजूला?
अहो ते काम त्यांना सांगण्यासारखं नाही, तुम्हाला सांगण्यासारखं नाही. तुम्ही चला माझ्याबरोबर फक्त.
कुठं?
अहो चला मध्ये चालायचं कुठं काय न कशाला न सतरा बारगाडी विचारित बसताय का?
काय सांगा ना की कुठं जायचं?
अहो गेल्यावर कळेल ना तुम्हाला काय ते. चला.
पाटील, हा मग आडविडं घेण्यापेक्षा सरळ सांगायचं ना उज्जैनच्या घरी जायचंय म्हणून.
हा
मी विचारतोय कुठं जायचंय कुठं जायचं, चला तुम्हाला काय करायचंय,
अहो सुभाषराव, ही काय परक घर आहे काय? आपलंच घर आहे ना.
मग काय काम होतं?
हाय लीलाबाई, का आम्ही तुम्हाला कधी परक मानलंय का?
नाही नाही.
मग <laughs> काय उज्जैनबद्दल आलतो.
कुठं बाहेर गेला वाटतं आहे ना?
बाहेर गेला मगाशी नव्हता मिरवणुकीत उज्जैन.
हां, मी काय म्हणतो लीलाबाई, ऐकताय ना नव?
हा, ऐकते की, बोला.
हां हां, ती MA BSc BCom झालेली पोरं पडले ती गावामध्ये बेकार.
बरं,
हां, आणि चौथी पाचवी सातवी झालेल्या पोराने कुठं देश परदेशामध्ये नोकऱ्या लागायला लागले त्या.
मग तुमचं म्हणणं काय?
नाही, त्याच्या डोक्यात कोणीतरी खूळ बसलंय.
हा,
काय ते सांगितलं असं काय नाही, परदेशाला जायचं आणि बेवारशी होऊन इथं यायचं.
होय.
हां, ह्याची भीती वाटती मला.
आणि मग गरीबाचं गेलं म्हण काय होतंय त्याला? गावातल्या सगळ्यांनी मोठं व्हायचं आणि गरिबांनी नाही मोठं व्हायचं.
हां, नाही व्हायचं ना मोठं.
मग
अहो पण परदेशामध्ये जायला त्याला शिक्षण लागतं, एखादा कोर्स लागतो.
हा, होय.
हां,
जाते जाऊ दे की मावशी.
हा
ह्यांचं म्हणणं बरोबर आहे, पण चालले जाऊ द्या ना,
हा,
आपण जाऊ द्या कसं, गरिबाचं याव का विकास नाही झाला गरिबाचा तर चालत, चटणी मीठ मीठ मिरचावर भागवते ती. पण गरिबाचं जर घर मोडलं, उद्ध्वस्त झाला आयुष्य एखाद्याचं, तर काय करायचं?
हो हो हो, खरंय खरंय तुमचं खरंय. म्हणजे गरिबांनी काहीच केलं नाही पाहिजे.
हां,
हा, गरिबांनी घरात चटणी भाकरी खाल्ली पाहिजे आणि तुम्ही माती मोठं झालं पाहिजे, हे आम्हाला सांगायला लागला होय तुम्ही.
अहो सांगायला ना तुम्ही ह्या अंगुठा छाप, त्यामुळे तुमच्या डोक्यात येणार गेलाय.
हा, काय नाही काय नाही, आम्हाला चालतं अंगोठा छाप, आम्ही शिक्षण दराला माग सारतो.
हां हां हां, मागं सारतो.
हा हा,
मग त्या का पोराला शिकवलं नाही तुम्ही?
कोणच्या नाही
हा, उज्याला
घरी चला.
शिकवलं तरी आमची पोरं मोठी होते ती, होते.
काय मोठे होते, परदेशाला गेलाय तो,
हा,
अय
जायचा म्हणतोय ती.
जाऊ द्या जाऊ द्या,
घरी चला.
हा, काय जाऊ द्या, उद्याच्याला बघा भीक मागायची वेळ येईल.
परदेशाला जाऊ द्या, जाऊ द्या. हा, काय येत नाही, काय येत नाही आमची,
हा, मोठी मोठी शिकून पडले ती.
तुम्हाला काय करायचंय?
पडू द्या पडले तर.
काय त्याने काय कोर्स शिकायला काय कुठं?
तुम्हाला तुम्हाला काय त्याचं घेणं देणं आहे का?
तुम्हाला काय करायचंय? उठा की
पडू द्या, उठा,
अहो सुभाषराव,
म्हातारी हाणल थोड्या वेळात.
जावा तुम्ही, जावा, उठा येत ना हाला तुम्ही, आम्हाला नका सांगू, आम्हाला तसलं सांगू नका, आम्हाला तसलं.
अहो त्या अहो उठा ना, हे पा लीलाबाई, तसं भडकू नका.
जावा तुम्ही, उठा उठा उठा.
अहो लीलाबाई, मी काय परका माणूस नाही, मी आपलाच माणूस आहे.
असू द्या, आपलं असला तर असलं सांगायचं नाही.
मी आपलेपणानं सांगतो.
जावा उठा, नका नका, उठा उठा. आपलं
वाटल्यास माझ्याच कामाला लावतो त्याला.
कशाला?
हं,
हा, म्हणून तुम्ही म्हणता तिकडे जाऊ नको माझ्या कामाला जायसाठी.
अहो पण अहो जाऊ दे, आपण त्याचं शिक्षण नाही, कुठला कोर्स नाही.
नसू द्या नसू द्या नसू, जावा तुम्ही, उठा.
मला बी निखिला का तुझ्या बरोबर?
Gana, don't cry Gana.
अरे काय काय करू मग इथं तरी थांबून आता
Wait and watch. I am going and you take calling. Okay,
Okay okay.
take this, take this Gana.
me?
घे का ना घे.
Late, very late. Ujjain flight किती वाजता आहे?
Time is
Over timing.
अरे आईस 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 आईस
बोलावतो का ना तुला मी, नको टेन्शन घेऊ. आला का माझी बायको बी एवढी रडली नाही, एवढं गाणं रडतोय.
रड नको.
चल.
आमिर
घरची काळजी घे, रडू नको.
आमिर विसरू नको बरं का, गेल्या गेल्या मला पत्र पाठव.
महिन्यासाठी चाललोय.
नक्की.
मला करमत नाही ना का माझं तर. अरे
त्यांच्या घरची रडा, तुला काय झालं एवढं?
माझं इथं लय हाल आहेत, अरे मला लय मारते.
गणेश ऐक,
अरे उद्याला का उद्या माझं लक्ष राहू द्या.
तुला पत्र
मी तिथं तिथं अमेरिकेत हमाली सुद्धा करील, पण मला न्या बरं का तुमच्या बरोबर.
तू काय कर का ना, तुझा बायोडाटा पाठवून ठेव मला.
झालं का नाही का?
थांबले देऊ लागा.
कोण थांबले?
बाळू काका धरा की मी आणलं या.
मी सोडायला चाललो का नाही ह्यांना?
पण ही वज जरा लय माना अवघड तसं नाही पण
मरशील होय लगेच.
अरे गाणं काय यार, आम्ही चाललोय आणि तू काय
पोराला बेराला भेटला का नाही तिकडे मागं? हा त्याला इकडे घे.
बाळू काका ध्यान ठेवा बरं का पोराव.
ए, मी माझं लय लक्ष असतं बारीक. बरं आहे का तिथं तुम्हाला रड्या काय झालं? रड्या काय झालं म्हणजे तुम्हाला नाही नाही निघाल्यात काही?
बर का हो, विमानात तेवढं खरडा भाकरी बांधून दिली तेवढी खावा.
दुसरं काय द्यायचं नव्हतं होय?
बाहेरचं काय खाऊ नका.
अरे बाहेर देशात चाललोय, जरा स्टँडर्ड द्यायचं काहीतरी. का आहेत की ती
काय स्टँडर्ड खाता परत आजारी पडायला.
आणि रडू नको.
बाळा मम्मीला त्रास देऊ नको काय. हा आणि रोज शाळेत जायचं. हा लय येड्यागत करू नको.
लवकर या बरं का आणि फोन करा.
हा बघितलं ते हा नको टेन्शन घेऊ आता, मला बी रडवू नको गबस.
पोचल्यावर.
बर झालं का रडून झालं? अरे काय लागा लग्न करताना सुद्धा एवढा नवरा नव्हता रडला, आता नवरा तिकडे नांदाय चालले का तुम्ही डसा डसा रडताय. अहो ही आता पैसे बॅगा भरून घेऊन येतील पुढच्या वर्षीपर्यंत.
होय बाळू काका.
आयुष्यभर बसून खाताल, मी सोडून येतो लगेच.
अहो बाळू काका तुम्ही कुठे निघाला सोडवा ह्यांना?
आणि मग ह्यांना सोडायची जबाबदारी कोणाची?
ए आमिर चुकाव त्याला बरं का, मी येऊ का तुझ्या बरोबर?
लोहगाव विमानतळ पुण्यातलं बावळा.
विमानतळावर गाणं जायचंय, विमानानं चाललोय गाणं.
ह्याला नेऊ नका, तुमच्या आबरू घालवाल तिथं.
नाही नाही बाळू काका, आमिर मला मला
ह्याच्यामुळे तुला गाणं नेत नाही आम्ही. ए, गाणं? अरे गाणं नको लागा रडू.
नको लागा रडू लागा.
नको.
नको, आयुष्यभर त्याला लय त्रास दिला.
नाही राव, मला गरीबाला लागा गरीबाला.
मला रडायत.
बॅगा ठेवू यांच्या बॅगा धर.
बस बस, बस, बस.
धरा.
आणि पोरांनो, आमिर, मी दिलेल्या सूचनांचं पालन करायचं. इमारत बसलं ना हात बाहेर काढायचा नाही बरं का?
नाही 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 नाही.
आणि तिथं त्या विमानातले जे पोरी असतात ना हवाई सुंदरी, त्या तिथं कामाला असते त्या रडून भावनेच्या भारत वहिनी म्हणून बाहेर पडताल थोबार देता तोंड सोडवते त्या.
हो बाळू काका कॅन्सल, तुमच्यामुळे कॅन्सल होईल बाळू काका, काय बी म्हणू नका.
हो हो, वहिनी नाही त्या आपल्या. चला नाही नाही
आमिर काय लय वासा वासा करतो. अरे तो विमानात जायचं होतं तर आधी भाऊचं मार्गदर्शन घ्यायला पाहिजे होतं.
तुझा काय
गाणा अरे तिथं का आमचा आधीच माणूस येऊन थांबलाय, तो सगळं आम्हाला येणार आहे.
होय का?
म्हणजे तुम्ही कायच बघायचं नाही बे.
हो काहीच नाही, ते एजंट आहे, तिथं नुसतं जायचं विमानतळाव, ते येणार बिणार बसवणार गाडीतून सोडणार आम्हाला.
लय मोठं झाला गाड्या पोरांनो.
मग
जाऊ का? जा जा तू ह्याला सोडून येतो. रातोरात मी सकाळी दिवस दिवस दिवस.
पूजा नको जाऊ लागलं काय.
काय खरं नाही का?
बसला नाही होय?
अहो काय बाळू काका,
जरा दामानं चालवा की राव.
काय करा, तुमची गाडी राहून द्या, आमची गाडी काढतो ना, आमचं आम्ही जातो.
उतरा उतरा खाली.
नाही तुम्हाला मुंबई मधलं माहिती.
का बोर नीट नीट तुम्ही.
तुम्हाला नीट बसायचं.
बाळू काका उशीर झाला.
अहो ते जर व्यवस्थित गेली तर गावातली 10-5 पोरं घेऊन जातील ना. माझी लय मोठी आशा लागली त्यांच्यावर. असं नका करू.
बाळ बघा, हळू जावा राव.
पूजा
पाय बी मोडल की राव तुमचा.
काय कमावलं होय?
पैसे पहिले पाठव बरं का.
तू काय कमावलं आयुष्यात?
दमान जा, काय काळजी करू नको. नीट जा.
सरपंच, विकास कामाला तुम्हाला वाळू नाही मिळाली का?
वाळू मिळते का आता? त्याचं टेंडर नाही अजून निघालं.
अहो भाऊ, 50-50 मजली बिल्डिंग डस्टवर चालले ते, मग ह्याला काय फरक पडतोय रस्त्याच्या कामाला?
हो का, आमचं सांगणं काम आहे. सुभाषराव, तुम्ही म्हणताल ही बोलून का आणले ती?
ऐका.
परत तुम्ही म्हणता ग्रामसभेत मी गोंधळ करतो.
रामभाव, वाळू वापरू द्या नाही तर डस्ट वापरू द्या.
नाही नाही, वाळू जर वापरले ना कामाला मजबूती ती.
अहो ते नाही महत्वाचं, ते महत्वाचं नाही. पोरं सकाळी आपली परदेशात गेली, जाताना थोडी थोडी मदत केली का हो तुम्ही? मी मला सांगा, 2-2 हजार रुपये त्या पोरांना दिलं, म्हणजे चला ट्रॅव्हलिंगचा असू द्या पैसे खिशात.
ह्याच्यावर बोला, ह्याच्यावर बोला.
हा, तुम्ही म्हणता की लय मोठं मार्गदर्शन केलं, हे केलं, अरे पोरांच्यासाठी काय केलं तुम्ही?
मी फोन पे पोरांना केलं, मी सांगितलं का आतापर्यंत?
मंत्रालयाच्या तिकिटाचं ते झालं
दोघाचा फोन पे नाही तर खोटं बोलता का रामभाऊ?
बाळ्या, पोरांना आता फोन कर, मेसेज कर, कुठपर्यंत पोहोचले असतील?
दोघाचा फोन पे नाही तर. बसल्या असतील विमानात, आता थांबते ते होय.
तुम्ही कुठपर्यंत बसून
बाळ्या, तू तर मुंबईला जाणार होता सोडायला, तू कसं काय लवकर आलाय?
बाबा ठीक आहे रामभाऊ, मुंबईला एव्हीटी जाते काय? आरटीओ झाले होतील का माघारी? इथं बारामतीच्या स्टँडवर नॉनस्टॉप स्वारगेटला बसवली आणि स्वारगेट मधनं जातो.
काय ना, तुम्हाला बाळू काका डायरेक्ट मुंबईला गेला सोडवायला.
दोघांना कळायला पाहिजे होतं, साधा फोन सुद्धा नाही केला तुम्हाला, केलता का?
पण जाऊ द्या पाटील.
आणि सुभाषराव, तुम्ही एकट्याने मदत नाही केली, मी आपण मदत केली.
किती?
30-30 रुपये दोघाला दिले जाताना, काहीतरी भेळ वडापाव खा म्हणलं.
नालायक लागा, सांगायला तर लाज वाटते का?
माझ्या लायकी परवान केली, तुम्ही केली का?
पाटील काय का असाना अहो ऐका,
फोन पे केलाय. दिलेली मदत काढायची नसते.
यांनी कशाला काढली मग?
पाटील, काय का असाना, पण आपल्या गावातली पोरं व्यवसायानिमित्त परदेशात जात आहेत, याचा किती आपल्याला अभिमान आहे.
मी मोठा नागरी सत्कार घेणार आहे मंत्र्याच्या हस्ते.
आता एक वर्ष लागेल त्याला माघार यायला.
तिथं गेल्यानंतर ज्या ज्या शहरात ते जातील तिथं तिथं म्हणले ना रामभाऊच्या गावचं आम्ही, तिथं फार मोठं आदर तिथं होणार. पोरांनी माघारी येऊ द्या आणि सांगू द्या कोणाचं नाव निघतंय.
अहो काय तुम्ही राजकारण करताय ह्याच्यात? हा सरपंचाच्या गावची म्हणते ना ती.
तुम्ही मात्र झकास काम केलं बरं का.
अहो पाटील, ही आम्ही मदत केल्यामुळे झालं, नाही तर पोरं कुठली परदेशात जाते ते.
मदतगीर रामभाऊनी मार्गदर्शन केलं त्याच्यामुळे आज पोरं परदेशात गेली, माहिती आहे का तुम्हाला?
काही नका सांगू तुम्हाला, तुमचा विजा काढाय पैसे नाही तर आम्ही काढून दिला विजा.
अहो चेअरमन,
ह्याला सगळं माझं सहकार्य आहे.
अरे.
काय दवा नुसतंच भाषण ठोकायचं काम.
काय तुमची विचारसरणी! अरे डबक्यात लोळणारी माणसं तुम्ही, छी.
अरे सुभाषराव, ही म्हणतात आमच्यामुळं पोरं गेली, ही म्हणतात आमच्यामुळं झालं, मी मार्गदर्शन केलं, ही म्हणतात मी शिकवले. त्यांच्या आईबापांनी काहीच केलं नाही.
त्यांच्या आईबापांनी महत्वाचं काम केलं, त्याच्यानंतर योग्य मार्गदर्शन रामभाऊनी केलं.
काही सुद्धा नाही बाळू काका, ही नेवशे सरपंच मी त्याच्यामुळे तर ही पोरं गेली तिकडे.
मग बघताय काय हा ना की नाही बाळ्याला?
ए
आमच्यामुळे गेली सत्ता आमच्या.
तुम्ही
ए,
हा ना?
त्याला काय
ए, अरे थांबा.
ए, असं तू तुझ्या चुलत्याने दादागिरी केली.
मागं सोड नका.
त्याच्या खाली टिचून मारला होता चुलत्याला तुझ्या.
हा नाही ते तसं सांगू ना बाळू काका.
ए, ए, चेअरमन.
दाखवू का मग?
ए, थांबा. ए, अरे का कोणामुळं का पोरं जाईनात परदेशात पण गेलात ना.
दाखवा तुम्ही, आम्ही बघायला बसलोय.
ह्याशी वाळू बाजूला करून त्यात पुरीन आणि त्याच्यावर फुलाचं झाड लावीन. कळलं का?
वा वा वा, आम्ही काय बांगड्या भरल्या का काय?
पचत नाही यांना, पचत नाही.
ए, अरे का?
सरपंच.
आता
आली वाटतं.
त्याला काही विमान पंक्चर झालं काय तुमचं? ए बाळ्या, तू तर मला सोडून आलता नाही.
आम्ही नॉनस्टॉपला बसवले होते स्वारगेट बारामती.
फसवणूक झाली राव आमच्यावर.
लय बेकार फसवणूक.
काय झालं?
फसवणूक झाली बाळू काका.
विमानतळावर 2 तास थांबलो, एजंट बी नाही आणि कोणच नाही.
म्हणजे इथनं तुम्ही नॉनस्टॉप गाडीने पुण्याला गेला, विमानतळावर बसला,
हो. हो.
लोगावच्या.
आला.
माणूस आलाच नाही बाळू काका.
म्हणजे
पैसे लय गेले बाळू काका, आम्ही एजंटला लय पैसे दिले.
कशाला पैसे देत?
अहो ती नोकरी लावणार आहे म्हणून आमच्याकडं पैसे घेतलं भाऊ.
किती?
आधी 50,000 घेतलं, नंतर 15, 70, 80 हजार रुपये गेला अहो सगळे मिळून.
लाज वाटायला पाहिजे होतं तुम्हाला, मला न सांगता त्याला पैसे दिलंच कशाला?
आता तर म्हणत होता माझ्यामुळे गेली ती. रामभाऊ, तुम्ही पण म्हणला, आता तर म्हणला माझ्यामुळे गेली.
मार्गदर्शन केलं, कसं वागायचं?
हिवाय, पुढचं मार्गदर्शन.
ए बाळ्या, तू कशाला घालवत गेलता?
पैसे द्यायला सांगितलं आम्ही.
तुला बघता येत नाही पोरांचं काय तिथं काय सोय? आम्हाला सांगितलं तुम्ही, आम्हाला विचारलं?
ह्यांचं काम होतं आपल्या कानावर घालायचं. अरे बाबा, अशी समाजामध्ये कितीतरी लोक आहेत की तुम्हाला परदेशात नोकरी लावतो अशा मोठ्या आमिष दाखवतात, पैशाची लोबडणूक करतात, खोटी तुम्हाला नियुक्तीपत्र देतात आणि वास्तविक पाहता तिथं ऑफिस सुद्धा नसतं. तिथं बाळासाहेब त्या ऑफिसचा जो पत्ता दिलेला असतो ना, ते वडापावचा स्टॉल एखाद्या दुसऱ्याचाच निघतो.
ए, मी केलं, आम्ही केलं, लाज वाटते का? हे पोरांना तुम्ही मार्गदर्शन केलं का? मी ह्यांना सांगत होतो तिथं परदेशात गेल्यानंतर नीटनीट करा, हा काळजी घ्या, पण मध्ये काय राडा केला हे आम्हाला सांगितलं का चांड्यांनो तुम्ही?
अरे तसंच झालं ना आमचं बी.
अहो सरपंच, तुम्ही खात्री करून घ्यायला पाहिजे होती.
सुभाषराव, सुभाषराव, मी चांगलं इचरत होते का शहणेश्वर त्या तंटामुक्तीच्या अध्यक्षाला बोला, असा असा कॉल आलाय, जाऊ का?
सांगितलं त्याला.
त्या रामभाऊला इचरा, त्याला माहिती, फिरलेली माणसं आहेत पाटील, ह्यांना इचरा. हिला उद्या माझ्या बसला निघून गेलाय. शिर्डी काय चालवली होती तेव्हा गेला का नाही चांड्या?
या उजानाचं काय केलं, स्वतःचं घर जाळून कोळशाचा धंदा केलाय. मी त्याच्या म्हातारीला सांगायला गेलतो.
सुभाषराव म्हणतात- सुभाषराव म्हणते ते बरोबर आहे.
अध्यक्ष,
कॉल आणि हिन ती खोटं शिकत येते ती मारून.
लय फोन लावलं बाळू काका त्या माणसाला, फोन बी लागा नाही अहो.
बाकीचे कागदपत्र मला का दाखवले नाहीत?
अहो, काय तुम्हाला कळतं कागदपत्रातलं?
ऐका ना अध्यक्ष भाऊ, त्या ऑफिसवर गेलो तर ऑफिस तर नव्हतंच तिथं, पण बोंबल फरायचा गाडा होता.
आहे का?
विचारायला गेलो तिथं तर त्या वॉचमॅन तर उजाला लय हाणला हो.
सुभाषराव, असले फसवणूक होती महाराष्ट्रभर, देशभर.
अहो,
अहो, अशीच खोटा फोन येतो, खोटी नियुक्तीपत्र दिली जातात, पैसे भरायला लावतात, ही लोक त्या भूलतापांना बळी पडतात, मग असला प्रकार घडतो.
फक्त इथून पुढं असल्या फसव्या कॉलला बळी पडू नका.
मी काय म्हणतोय, हे असे बघा नोकरीची समस्या निर्माण होती, त्यामुळं अशा भूलतापांना पोरं बळी पडतायत. आता ह्या दोघांचं तर पैसे गेल्यात आहे, आपण काय करू, आपण तर इकडे तिकडे पैसे खर्च करतो, आपण काय थोडेफार पैशांची ह्या दोघांना मदत करू आणि एखादा काहीतरी गावात व्यवसाय होतो.